नमस्कार. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वर्षभर पैशांचा प्रवाह चांगला राहण्यासाठी तसेच धनलक्ष्मी व कुबेर यांची कृपा सदैव आपल्यावर राहावी त्यासाठी लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीकुबेर पोटली सिद्ध केली जाते. लक्ष्मीकुबेर पोटली बनवण्यासाठी काय काय जिन्नस लागतात व ती कशी सिद्ध केली जाते ते आपण बघूया. एक प्लेट घ्यावी व त्यावर लाल कोरं वस्त्र अंथरायचे. वस्त्रात लक्ष्मीकुबेर यंत्र ठेवायचे. चांदीचं नाणं किंवा साधं नाणं ठेवलं तरी चालेल. त्यानंतर पाच कमळगठ्ठ्याच्या बिया घ्यायच्या. कुठलेही जिन्नस घेताना एक तीन पाच अशा विषम संख्येत घ्या. तीन गोमती चक्र, तीन कवड्या, एक विष्णू कवडी, एक लाल सुपारी, एक काळी हळद. काळी हळद नाही मिळाली तर लेकुरवाळी हळद घ्या. एक लघु नारळ, एक मुरुड शेंग, तीन लाल गुंजा, तीन पांढरी गुंजा व तीन काळी गुंजा, पाच वेलदोडे, तीन लवंग व तीन मिरे. हे जिन्नस खराब होऊ नयेत म्हणून कापूर यात टाकायचा आहे. त्यानंतर यावर हळदी कुंकू अष्टगंध व्हायचे. ही पोटली सिद्ध करण्यासाठी जिन्नस ठेवलेली प्लेट उजव्या हातात घेऊन सोळा वेळेला श्रीसुक्त किंवा सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणायचं आहे व प्लेट खाली ठेवून तुम्ही फलश्रुती किंवा स्वामींचे सेवेकरी असाल तर स्वामींची एक माळ जप करायची व एक माळ नवार्णव मंत्राची जप करायची. याची पोटली करून ही पोटली तिजोरीत किंवा जिथे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात तिथे ठेवायची आहे व दर महिन्याच्या शुभ दिवशी काढून तिची पूजा करून पुन्हा सोळा वेळेस श्रीसुक्त किंवा महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणून पुन्हा ती तिजोरीत ठेवायची आहे. असं केल्याने संपत्ती, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. आर्थिक स्थिती सुधारून व्यवसायात यश मिळतं. खरं सांगू का, तुम्ही जे म्हणाल ते प्रकट होईल. माझ्याकडे भरपूर आणि सर्व काही आहे तर तुम्ही खरोखर समृद्ध असाल. माझ्याकडे काही नाही, अडचणीत आहे असं म्हणाल तर सदैव अडचणीत राहाल. शास्त्रात म्हटलंय, उद्योगिनम पुरुष सिंह मुपे इति लक्ष्मी. जो मेहनत करतो व सिंहासारखे धैर्य व धाडस ज्यात आहे त्याच्याजवळ लक्ष्मी येते. मेहनतीने व चांगल्या मार्गाने आलेली लक्ष्मी चिरकाल टिकते. म्हणून शक्य झालं तर ही पूजा कराच, नाहीतर खऱ्या श्रद्धेने देवासमोर दोन हात जोडले तरी चालतंय. मुळात आयुष्यात स्वतःबद्दल व दुसऱ्याबद्दल पॉझिटिव्ह राहणं फार महत्त्वाचं आहे.